सभागृहामध्ये पाठवायचंय.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat डॉट कॉम मध्ये.
नुसतं पाठवायचं नाही, ज्या पद्धतीने ईडीच्या किंवा वेगळ्या वेगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून धमकावलं जातं, जे काहीच केलं नाही, जे काही करू शकत नाही, ते फक्त छळू शकतात, ते फक्त इथल्या लोकांना टार्गेट करू शकतात.
मी अश्विनी जाधव केदारी. आज पुण्यातलं राजकीय वातावरण खऱ्या अर्थानं तापलेलं आहे. आपण या दृश्यांमध्ये बघत आहात, आता महाविकास आघाडीची सभा थोड्याच वेळामध्ये पार पडणार आहे. आज सकाळीच महायुतीच्या ज्या उमेदवार आहे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या सुनेत्रा पवार यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला आणि यावेळी मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं आणि त्यानंतर महाविकास आघाडी ही कुठे मागे नाही हेच दाखवण्याचा प्रयत्न आजच्या या महाविकास आघाडीच्या सभेतनं सुद्धा केला जातोय.
पण हा सगळा सूड उगवण्याची आता वेळ आलेली आहे. म्हणून मला असं वाटतं या सगळ्या हुकुमशाहीला नेस्तनाबूत करण्यासाठी महाविकास आघाडीची वज्रमूठ त्या ठिकाणी ताकदीनं आपल्याला एकत्र करावं लागेल.
या दृश्यांमध्ये तुम्ही जी गर्दी बघत आहात ती आहे महाविकास आघाडीच्या सभेला आलेली कार्यकर्त्यांची आणि नागरिकांची गर्दी.
संभाजी ब्रिगेड सोबत आहे, आपण ही निवडणूक ताकदीनं जिंकल्याशिवाय राहणार नाही एवढाच विश्वास व्यक्त करतो.
आता सध्या पुण्यामध्ये काय कौल आहे, पुणेकर नागरिक काय म्हणतायत, कुणाची हवा आहे हे जाणून घेण्यासाठी आता आपण काही लोकांशी बोलूया, त्यांचं काय म्हणणं आहे.
माझ्यासोबत आलेले संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष अविनाश मोहिते पाटील, आमच्या सर्वांच्या वतीनं आपण सगळ्यांनी हा विजयाचा रथ पुढे घेऊन जाऊया.
काय दादा, काय वाटतं, काय वातावरण आहे सध्या? काय सध्या वातावरण आहे? सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार,
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
अमोल कोल्हे की आढळराव पाटील?
त्यानंतर माजी आमदार जयंतराव
अमोल कोल्हे.
नक्की.
गायकवाड साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे शंभर टक्के येणार. म्हणजे
हा, पण का असं वाटतंय तुम्हाला हे?
मान्य कुलदीपजी कोंडे, शिवसेनेचे नेते यांनी कृपया मंचावर यायचे.
कारण ते त्यांचं नेतृत्व खूप प्रभावी आहे आणि काम पण प्रभावी आहे.
कुलदीपजी कोंडे.
बर, काय कामं काय कामं केलेली आहेत असं तुम्हाला जाणवतंय या
त्यामुळं
छत्रपती शिवाजी महाराज,
खासदारांनी?
त्यांनी म्हणजे शिवचरित्राच्या भूमिकेतूनही चांगली कामे केलेली आहे.
क्रांतिबा ज्योतिरावजी फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करून माता जिजाऊ, माता सावित्री, माता रमाई यांच्याही स्मृतीला अभिवादन करतो.
त्याचप्रमाणे समाजामध्ये तळागाळामध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न एकदम प्रभावीपणे संसदेत मांडलेले आहे आणि आवाज उठवलेला आहे. सुप्रियाताई तर नंबर तीनच्या संसदपटू आहे.
आज या अतिशय आनंददायी, उत्साही आणि खऱ्या अर्थाने उद्याच्या
त्यांनी एक रचनात्मक काम आहे त्यांचं समाजामध्ये, त्यामुळे त्यांना.
Pune पुणे लोकसभेसाठी सुद्धा
लोकशाहीला
रवींद्र धंगेकर रवींद्र धंगेकर
रवींद्र धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ हे दोन उमेदवार आहे.
बारामती मतदारसंघ, शिरूर
काय वाटतं तुम्हाला?
रवींद्र धंगेकर हे लोकांसाठी अहोरात्री रात्री तीन वाजता एक फोन केला, बाबा आमच्या घरातली अडचण आहे, ते स्वतः येतात, त्यांचे कार्यकर्ते येतात आणि लोकांना मदत करतात.
मतदारसंघ आणि pune lok sabha मतदारसंघाचे आपले उमेदवार देण्यासाठी आपण या ठिकाणी आयोजित केलेल्या अशा या प्रचंड सभेमध्ये उपस्थित असलेले विचारपीठावरील आदरणीय जयंतराव पाटील
असाच आम्हाला खासदार पुण्याचा पाहिजे.
नक्कीच. काय वाटतं, काय हवा आहे, कुणाची हवा आहे?
साहेब आणि सर्व आपल्या इंडिया आघाडीचे
महाविकास आघाडीची हवा आहे. एकच पवार साहेब हे आम युवकांसाठी प्रेरणादायक आहेत.
विविध पक्षाचे, विशेषतः काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचबरोबर शिवसेना उद्धवराव ठाकरे, आपल्या पक्षाचे सर्व सन्माननीय नेते मंडळी आणि उपस्थित मित्रांनो, मी जास्त बोलणार नाही.
त्यांनी आज असं ते आमच्यासाठी अहोरात्र चोवीस तास ते प्रयत्न करतात युवकांसाठी. त्यामुळे आमच्या आमच्यावर एवढी
मी मुद्दाम या ठिकाणी आलो यासाठी की आपल्या देशाच्या
हे आपले.
नक्कीच नक्कीच. आजी, काय वाटतं, काय वातावरण आहे सध्या?
भवितव्याच्या दिशेने ही निवडणूक आहे, आपल्या सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
सभा ऐकायसाठी आलात का तुम्ही?
सभा ऐकण्यासाठी शंभर टक्के रवी भाऊ येणार,
ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला राज्यघटना दिली
बर बर
शंभर टक्के रवी भाऊ येणार.
आणि हजारो वर्षानंतर पहिल्यांदा आपल्या देशामध्ये लोकशाही निर्माण झाली स्वातंत्र्यानंतर.
त्यांचं कार्य इतकं चांगलं आहे. मध्यरात्री रात्री कधी बी फोन करा, ते आमच्या वॉर्डात येणार, घरी येणार, गोरगरिबांची चौकशी करणार आणि विशेष म्हणजे मेडिकलला खूप ते प्रयत्न करतात.
आपल्यावर दीडशे वर्ष ब्रिटिशांचं राज्य होतं आणि त्यापूर्वी जवळजवळ आठशे वर्ष यवनांचं राज्य होतं आणि त्यानंतर आलेली जो नवीन कालखंड सुरू झाला की आपल्या देशामध्ये लोकशाही आली, स्वातंत्र्य आलं
बर
गोरगरिबांना लॉकडाऊन झालं त्यावेळेस आमच्याकडे कुणी ना आले, पण स्वतः भाऊंनी प्रत्येकाच्या घरोघरी धान्य औषधं पुरवली.
आणि स्वातंत्र्य आल्यानंतर आगामी काळामध्ये आपल्या देशाचं भवितव्य कसं असेल याचा विचार करण्यासाठी आपल्या देशामध्ये जी संविधान समिती निर्माण करण्यात आली होती, त्या संविधान समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन होते.
बरं बरं. आणखी सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार या सुद्धा बारामती लोकसभेसाठी निवडणूक लढवत आहे. या दोघींपैकी काय वाटतं, कोण निवडून येईल?
त्यांनी आपल्या देशाच्या भवितव्याचा विचार केला आणि आपल्या देशाला दोन
मॅडम, मी इकडं राहते, मला ते
बर, पण काय वातावरण आहे सध्या?
वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस रात्रंदिवस राबून
सुप्रियाताई सरदा सर्व.
बरं बरं काय वातावरण आहे दादा, काय सांगाल?
आपल्याला लोकशाही दिली, राज्यघटना दिली.
महाविकास आघाडीसाठी खूप पोषक असं वातावरण या ठिकाणी आहे.
मित्र, मी आपल्याला यासाठी सांगतोय की ही राज्यघटना आपल्या देशामध्ये इथं वाटचाल सुरू झाल्यानंतर आपल्या देशामध्ये खऱ्या अर्थाने सामाजिक, आर्थिक आणि राजकीय क्रांती सुरू झाली.
ईडीचं आणि खोक्यांचं सरकार इथून पुढं जनता हाणून पाडणार आहे. आणि पुण्यामध्ये ज्या पद्धतीने सर्वत्र तुम्ही बघितलं तर पुणेकरांचा एकच आवाज आहे, धंगेकर निवडून येणार आहे. तशाच पद्धतीने महाविकास आघाडीतर्फे जेवढे या ठिकाणी उमेदवार असतील ते प्रचंड भाव भा मतांनी पूर्ण महाराष्ट्रभर.
एक सायलेंट रिव्होल्युशन, एक शांततामयी आंदोलन, कसलं आंदोलन की एक देश निर्माण करण्याचं आंदोलन सुरू झालं. आपला भारत देश अनेक भाषा बोलणारा, अनेक वेगवेगळ्या प्रकारची संस्कृती असलेला, वेगवेगळे असे वेगवेगळ्या भाषा बोलणारे असे लोक
नक्कीच नक्कीच नक्कीच. आता राजकारणात जे जे काही घडलंय मागच्या एक वर्षभरापासून, दोन वर्षापासून आपण बघतोय, पक्षफुटी झाली, आधी शिवसेना फुटली, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस फुटला, या सगळ्याचा परिणाम या निवडणुकीत दिसेल असं वाटतंय?
ब्रह्मा कन्याकुमारीपर्यंत आपल्या देशामध्ये हा एक संघ होता.
नक्कीच नक्कीच याचा परिणाम होईल.
एक संघ करण्याचं काम आपल्या देशाच्या निर्माण केलं.
pune शहरामध्ये काँग्रेस पक्षाचा उमेदवार हा विजयी होईल. मोदी मोदी आणि फडणवीस प्रत्येक शब्द खोटं बोलतात, खोटं बोलून लोकांना बदनाम करतात.
आपल्या देशामध्ये ज्या दिवशी स्वातंत्र्य आलं त्या दिवशी आपल्या देशामध्ये सहाशे राजे राज्य करत होते, परंतु ते एक संघ नव्हते.
पण या वेळेला मोदीचा हा बदल अढळ आहे.
आपल्या देशामध्ये स्वातंत्र्य आलं, लोकशाही आली
काँग्रेस पक्षाचा उमेदवार हा पुण्यात विन होणार.
म्हणजे महाविकास आघाडीचे हे तीनही उमेदवार निवडून येतील असं खात्री वाटते तुम्हाला?
आणि खऱ्या अर्थाने राज्यघटना आल्यानंतर सर्व राजांनी, महाराजांनी, सामान्य जनता एक एक झाली.
एकशे दहा टक्के निवडून येतील. जनता वाट पाहत आहे की मतदान कुठल्या दिवशी आहे आणि त्यांना कुठलं बटन दाबायचं आहे.
बाबासाहेब आंबेडकरांनी या राज्यघटनेच्या निमित्ताने अशा प्रकारची जादू केली, अशा प्रकारची क्रांती केली.
मोदी सरकारची जी हिटलरशाही आहे ही लोकांनी नाकारलेली आहे. आपल्या देशाचं रशिया करायला ते निघालेले आहेत आणि म्हणून जनता मोदीला ह्या ह्याच्यामध्ये निवडणुकीत हरवल्याशिवाय राहणार नाही.
एखादा राजा असला तर त्याला एक मत आणि एखादा साधा, एखादा शून्य कांबळे असेल किंवा गायकवाड असेल त्याला देखील एक मत आपल्या देशामध्ये समता निर्माण केली.
चारशे पार नाही, हे दीडशे पार पण होणार नाही.
आपल्या देशाच्या या राज्यघटनेचा विचार करताना आपण या गोष्टीचा
दादा, काय वाटतंय, काय पुण्यामध्ये कुणाची हवा आहे?
पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर साहेब यांचीच हवा आहे, कारण अर्ध्या रात्री जरी त्यांना फोन केला.
विचार केला पाहिजे. या राज्यघटनेमध्ये बाबा